मानकापूर कसनाळ परिसरात 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. मानकापूर मराठी शाळा तसेच ग्रामपंचायत, ज्ञानेश्वर माऊली पतसंस्था, महात्मा बसवेश्वर पतसंस्था, अरिहंत cooperative credit society, Mankapur PKPS, Mankapur high school आणि मानकापूर सरकारी दवाखाना तसेच विविध संस्थेच्या वतीनं 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. मानकापूर ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण मानकापूर अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच प्रमोद माळी यांच्या शुभ हस्ते महात्मा बसवेश्वर पतसंस्थेचे ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या या महोत्सवासाठी मानकापूरचे ज्येष्ठ समाजसेवक श्री धनंजय माळी, उद्योगपती मुकुंदराव कुलकर्णी, हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे तसेच मानकापूर PKPSचे नवनिर्वाचित चेअरमन नामदेवराव बने, मानकापूरचे प्रसिद्ध वकील श्री संदीप बने, मानकापूर PKPSचे व्हाईस चेअरमन अमोल माळी, मानकापूर ग्रामपंचायत माजी अध्यक्ष वैशाली कुंभार, माजी व्हाईस चेअरमन युनुस मुल्लानी, ग्रामपंचायत उपाध्यक्ष सौ नरबळ वहिनी, अरिहंत तेरदाळे, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, ग्रामपंचायत सदस्य अनिल आर्गे तसेच उत्तम पाटील गटाचे विश्वासू नेतृत्व सचिन बेडकिहाळे, सुरेश माने सर, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष श्री उत्तम बने, तालुका पंचायतीचे माजी सदस्य श्री मल्हारी हांडे, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव कुंभार तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. मानकापुरातील कॅनरा बँकेतर्फे मानकापूर हायस्कूलमधील तसेच मानकापूर मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे धनादेश बँकेचे मॅनेजर श्री अंजुनगी यांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आलं. आज स्वातंत्र्य दिनाचा मानकापूरमध्ये अमाप उत्साह दिसून येत होता. गावात अनेक ठिकाणी जिलेबीचे स्टॉल सजले होते. जिलेबीचा दर कमी असल्यामुळे प्रत्येक स्टॉलवर गर्दी बघायला मिळत होती. या स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.